आज आपल्या हॉस्पिटलला एका अप्रतिम व्यक्तिमत्वाने अं, भेट दिली हा? की ज्यांच्याकडे जर त्यांची अं, शिक्षण किती झाले अं, ते आपल्याला माहित नाही, म्हणजे एक प्रकारे शिक्षण झाले नाही, अं, पण त्यांचं त्यांच्याकडे त्यांना जे समाजाचं ज्ञान आहे, जे नॉलेज आहे समाजाचं, ते खूप एका महान ग- ग्रंथ एवढे. आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव शालन स्वामी भोसले. स्वामी सारा गेले, त्यांनी समृद्ध गेले,
काय झालं? गेले म्हणजे वैकुंठाला गेले होय?
वैकुंठाला गेले.
मला वाटलं गेले कुठे गेले. तर आणि मूळ गाव कोणतं तुमचं?
आमचं ओंड नांदगाव,
वन नाव नांदगाव, करायच्या पुढे आलंय का?
कराडच्या पुढं, त्याच्या शेजारी गाव आहे, मी मगाशी घेतलेली नाव.
आणि इथं हा, कुठं कशी कशी कोणती कोणती?
वंड म्हणून नांदगाव, कालबेल काशीगाव, राहायला टाळगाव, भातकाळ साळगाव, वस्ती वस्तीला काळगाव, साळशिरंब वाटेगाव, कांद मांगलं नांद आहे चांगलं.
म्हणजे मी पहिल्या आयुष्यात पहिल्या वेळेस पाहिले की गावाचं नाव असं घेतलं.
एवढे गावाचे नाव आहेत आजी.
सात गावात आहे माझ्या हृदयात, विसरली पंधरा पंधरा घेतली. चिकुडी माणी लिपाणीला नाही पाडी, आयत्या पेटीन झाली शाणी. शेष महाराजाचा किल्ला गड पन्हाळा चालू आला. पुणे एक राहायची धरती सासरोज कटुकिती. एक गंगा दूध गंगा जळी थळी कृष्णाबाईच्या काठी.
हा.
चंद्रभागत नाल्या पाच नावा.
हा.
स्वामी भोसले गेले आळंदीला, मी जाते पंढरी
म्हणजे त्यांना त्यांना तुम्ही आळंदीला पाठवलं आणि तुम्ही पंढरीला गेला.
त्या पंढरपूरला.
बरं, बरं.
पंढरीचा पुडा काशीबाईचा चुडा, अवघं मान हाताला लागतं छान. आईबापाच्या पाग रामाचं देऊळ, देवळाच्या पुढे सीता उभी, सीतेच्या काकत कळीची, कळशी चंद्रभागाचं पाणी, कारभारींचं नाव घेते गोड साखरवाडी.
हा. हा. अरे बाबा,
हेच
दुसरं दुसरं
हे इथं राहायला कुठे तुम्ही?
साडेसतराची नळी, तिथं उतरला जंबू माळी, माळ्यानं घातली पाळी पाटली बघ तुप्यांची आळी. अरे बाबा
हे परत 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 एकदा ऐकायला ऐकायला आलंय.
परत आजी आम्हाला ऐकायलाच नाही आलं. परत परत घ्या.
नको आता.
राहायला कुठे?
साडेसतरा आपल्या
हा.
हा, पुढं
पुढं
त्याला साडेसतरा
माळ्यानं काय केली
माळ्यानं घातली पाळी पाटली बची आळी
हा. आणि
तुप्यांची.
आणि पुढं
पुढं
तुपे पाटील,
कुठे जायचं काय?
हा,
नामदेव तुपे, ज्ञानेश्वर
तर तुम्ही राहायला इथं आता साडेसतरा म्हणजे सातारा.
माहेर आहे माझं.
हा, माहेर तुमचं साडेसतरा
साडेसतरा दिले मला कराड कोल्हापूरच्या पुढे ओंड गाव, ओंड नांदगाव.
हा, मग आता तिकडचं नाव झालं आता गावाचं. आता इथं साडेसतराचं काय?
मुंबईला पडला पाऊस, हडपसरला आला लोंढा, आईबापाने दिला हुंडा, जग लोकांनी केलं आयर, मामाने केलं कन्यादान.
हा हा हा,
आणि स्वामी भोसल्यांच्या जीवासाठी सोडलं होतं माहेर, पण त्यांनी निमित्त केस गळा कापून गेलं.
निम्यातच गेले ते.
आता तुम्ही मग माहेरीच राहिले, साडेसतरावर राहिले. हा,
तिकडे पण आहे ना एक पोर दाखल थोरला घर आहे, दार आहे तिथं.
तिकडे आहे इथं. हा, इथं आता साडेसतरावर. मग आता जसं अं, सासरचं नाव घेतलं गावाचं, तसं साडेसतराचं नाव घ्या ना, कारण आपण त्या गावात राहतो.
ते काय नाही जोडलं, जोडलं तर घेत.
हा हा
हा,
हडपसर.
हडपसर नाही म्हणले का मग अशी हडपसर साडेसतराची नळी तिथं उतरला जंबू माळी माळ्याने घातली पाळी, पाटली नामदेव तो पेचाळी. मग काहीतरी घेतली जोड. मग
होते बघा ते घ्या.
शापुरी पातळ तिला टिपाचे पदर, कारभारींची रागाची नजर असेल तरी तुमची प्रेमाची नजर असू द्या.
हा.
दिले वाटतं तुम्ही.
हा.
काचाच्या बशीत बदामी हलवा,
हा,
हा.
माझ्या सासूबाईला बाहेर घालवा आणि आईला चहा प्यायला बोलवा.
हेच आवडलं होतं इक्बाल सरांना.
पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, कारभारी बसले तुळशी पशी तर मोठ्या मोठ्यानं बोलू कशी. पहिली नावं घ्यायची माणसं.
असे नाव घ्यायचे पहिले.
हा,
आणि आता काय म्हणते त्या, काढणीत काढणी तुरीची, अवघड पायरी हिरीची, कारभारी चोळी शिवाय जरीच तर भाकरीमुळे न्यारीची, नाही तर बसा उपाशी.
हा. एवढं कसं काय लक्ष लक्षात राहतो?
हा,
एवढं तुमच्या लक्षात कसं काय राहतं?
लक्षातच करा.
मला काय बाराखडी सुद्धा नाही, पहिली पण नाही, शाळाच नाही,
मग तुम्ही काही शिकलेलं नाही, मग एवढं कसं काय लक्षात राहतं?
काहीच नाही. लय आहे पण ते आता विसरले.
हा
तुम्ही शिकून घ्या,
काय येत आता येत
हा तुम्ही ना आता हे जे तुम्हाला जे जेवढं पुरा वारसा तुमच्या सुनांना यांना शिकवा ना जरा काहीतरी.
वारसा कोण चालणार?
शिकवा काय काय काय.
हा,
काय पोरींच्या ध्यानात काही राहत नाही, शिक्षण आहे त्यांचं बारा.
आता तुमच्या ह्या वयामध्ये तुम्हाला एवढं जर लक्षात राहतं, हा,
आलाला रखवत त्याच्यावर तर खायचं, डवरी म्हणती पिक्चरला जायचं. आलाला रखवत त्याच्यावरती कटार, नवरदेव मागतोय लाख रुपयाची मोटार.
लाख रुपयाची मोटर.
आलाला रखवत त्याच्यावरती भात, भातावरती बिडकी, बिडकी कण ते कणन भजी न म्हण. बरं आहे का?
तर तुम्ही हे कधीपासून असं शिकलात?
लहान होतो मी सहा वर्षाची लग्नात.
सहा वर्षाचे असल्यापासून तुम्ही
पाटली बोला बेडे येत होते माझ्यासाठी. नवरा होता मोठा माझा, आणि कोण त्याला सोयीक दिना म्हणून बापानं काय केले पामाची लेख म्हणून मी सहा वर्षाचीच गळ्यात बांधले त्याच्या.
हा हा
सहा वर्षाचं लग्न झालं.
सहा वर्षात,
तुमचं सहा वर्षाचे असतानाच लग्न झालं.
सरकारने त्यामुळं वॉरंट काढलं.
सहा वर्षात लग्न.
हा
मग सरकारने जर बघितलं असतं तर बेड्या घालून बापाला पण नेला असतं, पाटलाला पण नेला असतं.
हा
पण जडून लगीन केलं माझं हातात.
हा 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 वयाच्या सहाव्या वर्षी लग्न झालेलं आहे.
आणि एकच नवरा एकच पाच ब्लॅक मेल सासूच, आणि नंदन तहानाला लावून जतन केला ह्या माझ्या नवऱ्याला, स्वतःचा मारून टाकला.
हा हा
पण पोर पाठचा सांभाळला.
हा हा हा.
सांगासारखी गाणी.
हा.
मग त्या पाठच्याने उदार करून ते संसाराला धनी केला.
हा.
मग मला एवढेच एवढे लहानाचं मोठं केलं आपलं त्यांनी. आता सात पोरं माझ्या बापाला, चौदातली सात राहिली.
हा. चौदा मुलं होती आई वडिलाला चौदा मुलं होती, यातले सात, तुम्ही सात जण जगला आणि सात जण गेले, वारले हे बापरे.
आईला माझ्या आणि वडिलाला. मग आम्ही सात जण जगलो आणि सात वारले गेले. हा वारले. मग त्याच्यातून ते लहानपणी माझं लग्न केलं म्हणून मला का नाही सासऱ्यानं म्हणलं वाटवत नाही, कशाला नेले ह्या सात जणातच सोडलं मला. गेलो निघून वर्षानं दोन वर्षानं याचं कावा तरी सातारा तिकडं.
हा. हा हा हा.
मग ते पटका बिटका बघून माणूस बियाचं त्याच गाडी बिश म्हणायचे त्याच्या गाडीला जोखा बांधला तर पूर्वी जोखा.
हा. काय म्हणायचं?
लय गाडी मोठी आहो आमच्या मालकाची.
हा, कुणाची दाढी मोठी? मालकाची दाढी एवढी मोठी होती.
लय लय भारी होता पैलवान.
हा. पहिलवान होता.
सगळ्या साडेसतरा कुस्त्या सगळं शिकवलं मालकानं माझ्या.
हा. आणि त्या दाढीला जर जोखा ब- असं पकडून जोखा पण घालताय.
ठीक आहे, बायका म्हणायच्या स्वामीच्या जर दाढीला जोका बांधला ना तर पोर जोक्यानं अशी म्हणायची माणसं.
हा. बरं, तुमचं यश- तु- तुमचा नवरा एवढा धिप्पाड हा पैलवान होता, उंचची उंच दाढी हे, मग त्यांच्याकडे बघून तुम्हाला कुठले कुठले हे सुचत?
भ्या लय वाटायचं अहो.
हा.
मी जेवण करताना एक भाकर तव्यात एक पळून जायची. पाल पालं होती आम्हाला, गरज नव्हती पहिली.
हा.
तुम्हाला माहिती आहेत का पालं ताडपत्री मग झोपड्याची.
हा, माहिती माहिती आहे, झोपड्या झोपड्याचे पाल.
मग त्या ताडपत्रीत जेवण करताना कुठं दिसलं का नाही ते चुलीवर चुलीवर मी पशर व्हायची, पळून जायची बेच लय
हा. तुम्ही पळून जायचा. बघा, तुमची सासू पळून जायची, लक्षात ठेवा.
बेच भ्यायची.
नवऱ्याला घाबरायची. हा.
तर मग त्या आयाबायांनी सांगून शिकवून, अगं बाया भिवून ये, कोण नाही संसारात, म्हाताराच आहे, त्याला तुकडा घालाय कोण नाही, असं काहीतरी आया बाया सांगतातच की चांगल्यासाठी चांगलं.
हा, नवऱ्याला घाबरायचं. हा, हा. नेहमी आया बाया ज्या असतात शेजारच्या त्या चांगलं सांगतात.
आणि मग परमेश्वरानं कसं तरी संसार झाला, दोन मुलं झाली, एक मुलगी झाली.
हा.
आता त्यांच्या पोटी बारा आहेत, त्या बाराच्या पोटी दहा आहेत, एवढे एक परतुंड मला
किती टोटल परतून आहे तुम्हाला नातवंड परतून?
दहा परतुंड आणि बारा नातुंड,
टोटल बावीस कुटुंबामध्ये हे.
आणि मला तीनच झाले, दोघं लेक आणि एक लेक.
हा, म्हणजे एवढ्या मा- कुटुंबाचे तुम्ही प्रमुख आहे. हा, आणि एवढे हे तुम्ही तुमच्या बरोबर गप्पा मारायला तर लोकांना खूप आवडत असेल.
लय जुन्या माणसांना आता ह्या पोरांना काय फुल फुगडून सदा उघड बेडी किनारे सोडली छापील गावली त्यांना बिन फायद्याच. चव नाही स्वतः चालतंय काय, चाल नाही वाजप नाचतंय काय, नुसतं नाचत आहे आता.
आता
काय म्हणलं? परत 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 सांगा.
परत पण आजी आजी
अहो आताच्या मुलींना काय कळत नाही आपण बोललेलं.
हा.
चव नाही स्वतः चालतंय काय, चालणार वाज आपलं असतंय काय आहे म्हणजे ज्याला कळते त्यालाच कळते.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा, जुन्या माणसांना आता नाही कळत काय.
हा, म्हणतात ना जुनं ते सोनं, त्यामुळेच म्हणतात. हा? आजीकडे कितका अनुभव आहे जीवनाचा. हा? तर तुम्हाला अं, कुठं पाहुण्याकडे तुम्ही कुठे गेला तुमच्या, तुम्हाला येऊन देत नसतील लोक.
अहो येऊ नाही देत, राहा चार दिवस, राहा दोन दिवस, असं काय.
तुम्ही एवढं बोलताय गोड बोलल्यावरती काही कशाला येऊ देत नाही.
धर्मिरायाचा पुतो करीतो दान पुन्हा त्याच्या संपत्ती नाही होणं.
हा.
भागीवंताचा पुतो करीतो दान पुन्हा त्याच्या संपत्ती नाही होणं. म्हणजे तो भारी पाटलाचा, तलाट्याचा, सरपंचाचा असेल की मुलगा कोणतरी, म्हणजे धर्म करीत नाही मग त्याच्या संपत्ती उन पडते.
हा, हा, हा.
जो धर्म करतो त्याला उदंड लक्ष्मी येते. धर्मा धर्माच्या गतीन धर्म त्याच्या संगती. धर्म कोणी केला सत्य सावित्रीने, सत्य अनुसयानं, सत्य चांगुणानं. बरं का? असं पहिले धर्मिष्ठ लोक होते, तरी आता भरपूर आहेत, त्या मानानं बरे आहेत म्हणायचे,
पहिल्याच्या मानाने बरी आहे.
बरे आहेत काय.
नाही तुम्ही ना आम्ही आम्ही आता डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, आम्ही तेच विचार करतोय की चा- आम्हाला चार औषधाची नावं नीट लक्षात आहे हा? आणि तुम्ही एवढं लक्षात कसं काय ठेवताय?
परमेश्वराची त्याची झाली नजर वाकडी पाडतो ब्रह्मांडाची उतरड, त्याच्याहून न तुटे पिकलं पान. श्री शंभाचं देणं त्याचं घेणं आहे. त्याने दिलेलं सरायचं नाही, माणसानं दिलेलं पुरायचं नाही.
हा, हा.
असं काय तर काय पण बघायचं, मनाला चिंते, ते पोराला वाईट वाटते.
हा. हा, हा, हा.
आताच्या मुलांना शिक्षण आहे, दुसरं काय नाही.
हा.
त्यांना बाराखडी म्हणा पहिलं काय येत नाही जुनं.
हा.
मग आताच्या मुलांना शिक्षण आहे म्हणलं ते भारी आहेत, आपल्या काय येत. गरीब माणसं हनकावून जगलो.
लय हुशार आहेत तुम्ही. हा? हुशार आहेत एकदम, हा?
आल्याला दिती पाणी गेलेला करू काय, भागी म्हणताच लेख सुनाय.
हा.
लेखाचं घेती कड आणि लेकीचं घेती आड, माझी सैदव जाती पेड. पहिलं सोनं किती महाग स्वस्त होतं, आता किती स्वस्त झाले.
हा.
कोंबडी काय ना त्या, आता लय स्वस्त झाले पहिल्यापेक्षा नाही का?
काय सोनं स्वस्त झालं?
हा
पंच्याहत्तर झाले. कोंबडी काय ना म्हणतात, पुढचं ऐकलं का तुम्ही
कोंबडी खाईना सर, कोंबडी
ऐकलं का तुम्ही?
शब्द?
खाईना.
एवढं स्वस्त झाले म्हणून कोंबडी पण काय ना.
कोंबडी खायना.
कोंबडी पण आहे, कोंबडी काय नाही.
हा,
हा, आणि पहिली का नाही आमच्या राजात का नाही साठ रुपये तोळा सोनं होत.
हा, हा. हा.
तेव्हा आम्हाला दोरल्यात काय काळा महिन्यात दोरलं मिळलं नाही, दोन मणी मिळलं नाही.
हा.
आता पोरं बाळ करीत होते चांगलं, पुन्हा पास झालं, पुन्हा दहा झालं, पुन्हा तीस झालं.
कोंबड्या पण खात नव्हत्या आणि मासा पण घेत.
मग पहिलं अ, सोनं स्वस्त होतं, मग तुम्ही सोनं घेऊन का नाही ठेवलं?
अहो कोणी घेतले तेव्हा कुणाला आवड आहे.
सोन्याची आवड नव्हती.
मग मगाशी नाही का म्हणलं तुम्हाला, चव नाही स्वतः चाटते काय, चालणार वाचत असते काय, उगाचच नाचायचं दोन.
हा.
बघायचं काहीतरी उगाच मनाला येईन तेच करायचं.
नाही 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 ऐकून घ्या.
पहिलं का
पहिलं सोनं एवढं स्वस्त होतं. हा,
हा,
तुम्ही घेऊन ठेवायचं ना भरपूर.
आणि पैसा कोणाचा आणायचा? रांडाचा कंचा देतोय आम्हाला मुडगीचा.
हा
दादल्यानं काय करायचं, काहीतरी आणलं भाजीपाला, यातच गेलेले पैसे बसा बोंबलत.
हा
आम्ही गवत ऐकायच्या, म्हशी सांभाळायच्या, कुठे शेरड्या करड्या सांभाळायचं.
हा.
मग त्यात काय साठ रुपये महिना असतं, तीस रुपये महिना होता आम्हाला म्हशी सांभाळायचं. आता लाख रुपये दिलं तर कोण म्हस सांभाळायचं नाही.
हा.
चाळीस हंड पाणी प्यायची एक म्हैस.
चाळीस हंड्या पाणी पी.
चार म्हशी आम्ही दिल्ली, मसाना, जाफराबाद, मुंडा, मुंबईला आणायचं गाड्या करून आणि इथं सांभाळायचं.
हा.
ह्या तुप्यांच्या गुल्यांच्या यांच्या जीवावर आम्ही काम त्यांची करायची मरणाची आणि गवत कापून आणायची त्या म्हशींना घालायची.
आणि ती म्हशीला घालायची.
चार चार ओझी, चौदा जण, आठ जणांना, नऊ जणांना उचलून दिलेलं ओझ बारकं नाही.
हा, ते ओझं एवढं उचलून जातो आणि
आताच्या पोरी नुसता वागते ना खाली जमिनीला बसते ना. बुकशिरी सीताराम आहे आता.
हा, हा,
आता काही नाही त्याच्यात तेजी नाही काय, खाण्यात पण तेजी नाही आणि देण्यात पण नाही.
हा, हा,
आता काय म्हणतात,
हा,
लेकाचं लेकरू आलं का नाही त्याला अप्रूबाईनं जवळ धरीत नाही, ढकलून देत लय करून.
हा,
पण लेकीचं अगं माझा बाबा, माझा सोना, पेडा.
हा,
मग आम्ही काय म्हणतो, लेकाचं पाखरू चिकाट भोकरू, लेकीचं पाखरू उडान टोपरू, वस्तीला येते निघून जाते, पण त्याला जीव लय लावतो आपण, आहे का नाही?
हा, हा, हा.
भरण भरण साठ जीव लावतो आपण, भया लोकांचं पार सांभाळून गेलं पाहिजे. त्याला किती जीव लावा पण ते उडूनच जाते.
आणि लेखाच्याला काय करतो आपण?
लेकाच्याला मारा हाना, पण ते आपल्या पाच मिनिटं गेले तर ते आपल्यापाशी येणार, ते आपलं आहे.
आपल्या पशीच राहते. पण ते आता कसं होतंय, ते आवडत नाही का लोकांना?
नाही हो, मी काय म्हणते, आता आपण जीव लावतो लेकाच्या पाखरांना नाही लई, पण लेकीच्या लावतो का तर लोकांचं आहे. पण आपल्याला किती न लावा जीव पण ते जवळ येणार. आणि त्याला किती मरणाचा जीव लावा, दागिनं करा, खेळणं पाळणं द्या, काय करा, ते काय एक वस्तीला येतं आपल्यापाशी, रात्र निघून जातं म्हणून असं आहे.
उडून उडून जात. हा हा
वस्तीला येतं पाखरू, उडून जातं ना.
हा हा
आणि लेकीचं पाखरू उडण टपुरून, लेकाचं पाखरू चिकाट पकडू, असं आम्ही जातो जातो.
हा हा.
काय येते आता कुणाला?
जात्यावरती पण गाणी म्हणायचं का?
अवक देवानं दिला बाचा माझ्या डोरल्याचा टसा, चर्चा सवाल म्हणायचे की आता काय गाणीची गई माणसं प्रिय गई,
हा. पहिली गाणी आणि आताच्या गाण्यात काय फरक?
लय फरक.
हा, काय वाटतं तुम्हाला तुमच्या ह्याच्याप्रमाणे काय वाटतं?
आम्हाला पहिली गाणी म्हणजे घरांदाज वाटत होती, अब्रुवंत वाटत होती. आता आमचं काय पण नाही.
जसं तुम्ही दिसतातच. हा,
सूर्यनारायणाला म्हणावं, आईनं धर्तरीनं म्हणावं, म्हणण्यावानं म्हणून नाही चालत.
हा, हा.
ज्या जे केले त्याच्यावर पाप, पापा पुण्याची झडती पांडुरंगाला माहिती असावी. सत्य आणि खरं आणि खोटं किती आहे त्याला माहिती, माणसाला सांगून पटत नाही. दिलं तर घे, नाही तर उपाशी राहा.
तर आता सगळ्यात शेवटी तुम्ही आता खूप आम्हाला खूप चांगले म्हणजे चांगली माहिती दिली किंवा तुमच्या पुढे बघून आम्हाला खूप शिक शिकाय शिकण्यासारख्या गोष्टी मिळाल्या. एक सगळ्यात शेवटचा एक तुम्हाला सगळ्यांना काय सांगावं वाटतं, आताच्या पिढीला काय सांगावं वाटतं? तुमच्या आता आताच्या पिढीमध्ये बराच फरक
आताच्या पिढीला काय सांगू मी बाळा, भले भले गेलं देवपूजा लागलं, माझं काय ते फुटका फुगा नीटका बाजा गरीबाचा काय ते आपण
पण तरी
ऐकायसारखी नाही आता बाबा.
हा
आता नाही का पैसा लय झाला, आव्हान पैसा झाला.
हा हा
आणि पहिले काय हिरबड काम करायचं आम्हाला किती एक ओझ आणायला गावात न्यायचं आम्ही, मग वांग्याची बटाट्याची टमाटे एक सव्वा रुपये द्यायचं, सव्वा रुपये तर आम्ही एक आणायची बहुत खात जायचं. आणि आता ती शंभरला पण यायची पाचशेला नाही यायची, असं पहिलं होतं.
काय भेटायचं?
भेळ भेळ त्या दुकानातली भेळ मिळायची नाही.
बेळ, एक बेळ दुकानात, मंडईच्या तिथं शहराच्या दुकानात खात खात जायचं.
एक रुपयाची भेळ घेतली का नाही आम्ही घरा पावतर खात जायचं, हिरबड काम करून मारायचं, कुठलं खायला मिळते काय?
तेव्हाचे साडेसात आणि आता साडेसतरा मध्ये काय फरक आहे?
लय फरक आता. घरदार नकर जास्त जास्त, आवा बाबाचा खेळ कमी आहे, भरपूर आहेत.
आता नखरे जास्त वाढले.
काय त्यांचं काय ते वेगळं.
त्यावेळची माणसं चांगली होती.
पहिल्या बाईचा पदर पडत नव्हता ना का, आता खांद्यावर पदर कुठं नजर आहे त्याची तिच्या माहिती नाही. काय पहिले आबरूवंताला एक बातन मूर्खाला सारी रात, साऱ्या रात जरी शिकवलं तरी मांग घेऊन जायचीच. आणि गटकबर शिकवली ती पतिव्रता पाक असली ती सत्यानं वागायची, असं असतं का? सत्य बोला ना. तुम्हाला म्हणलं का नाही मगाशी, श्री शंभाचा खेळ आहे, त्याने दिलेलं सरत नाही, माणसाने दिलेलं पुरत नाही. त्याने दिलं पाहिजे, त्याने सुख शांतता दिली तर सगळं म्हणणे हो कसं एक लढवून ज्याच्या अंगात कला आहे ते लढवतोय, तो चार रुपये मिळवणार तर मिळवणारच, आणि एखादा डबऱ्यात जाणार तो जाणार.
एखादा डबड्यात जाणार जाणार, त्याला किती पैसे,
ते दारुड जुगारे सट्टेबाज ते सगळ्यात भारी त्यांना वाटते.
म्हणजे सगळ्यांचे पैसे ना, ते मुकेश अंबानीचे पैसे एखाद्या दारुड्याला दिले तर ते सगळं घालवणार जोगारी.
झाला आणि म्हणणार मी भारी, माझ्यासारखा कोण आहे का रांडाचा मांडीवर टाकून ते म्हणणार मी बार मी त्याला दिला अहो दारुड्याला पैसे चांगलं झालं, ते प्याला पडला पडला गटारात.
आपल्याला काय कमी, हा पिऊन म्हणणार आपल्या आवाज आवाज कुणाचा?
मग ते काय ते काय त्याला काय म्हणायचं, ह्याच वाढलेलं पुढं फाटल्यात कपडे गटारात पडलं भले बुवा. ह्याची उतारली बया न्यार झाली काय, ह्याला घराची वाट सुसायची. मग याची न्यार झाली काय आता घराची वाट सुसायची.
आधी नव्हती सुचत.
आधी गटारात लोळत होत है ना, डोक्यात येते का नाही?
हा.
आता काय भावा तसं आहे खरं नाही.
खूप चांगलं स- आम्हाला खूप चांगलं तुमच्याकडून ऐकायला भेटलं.
सुखी राहा.
हं?
आमचा आशीर्वाद असू द्या तुमच्या शरीर, तुमच्या बुद्धीला वाढावा करू द्या श्री शंभू महादेवानं, तुळजापूरच्या भवानीनं. तिनं दिला पाठिंबा, मी सगळं होतं. काय काय
तुम्ही रुपवताचं नाव घ्या की.
एक रुपया.
आडल करंजगाव, पडल करंजगाव, मध्ये सातारगाव, सातारगाव चांगलं, भोवतन बंगलं, बंगल्याला खोल्या, बघून बघते जिरसाईचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागत नाल्या पाच नावा, कारभारी आंधी आळंदी धावा, नंतर पंढरीराव. नवऱ्याचं नाव आलं बघ.
<laughs>
विसरली म्हातारी.